नमस्कार.
नसताना मी पैसे देतो.
आज आपल्या इकडे sofa घ्यायला निपाणी शिरगुपीवरून काही लोक आलेले आहेत. तर बघूयात की त्यांना आपल्या इथला sofa क्वालिटी आणि सर्व्हिस कशी वाटली.
sofa मस्त आहे, क्वालिटी आहे मस्त. हा sofa आम्ही घेतलेला आहे, हे मस्त आहे, क्वालिटी आहे, मस्त आहे. झालं.
नमस्कार, आम्ही निपाणी शिरगुप्पी इथून आलो होतो sofa घेण्यासाठी. आम्हाला sofa खूप आवडला आणि Shri Mahalaxmi Sofa Factory येथे आलो होतो. त्यांच्याकडे खूप चांगले सोफे आहेत आणि त्यातलाच आम्हाला एक डिस्प्लेचा sofa आवडला आणि तो आम्ही घेतला आहे आणि तो खूप चांगला आहे. त्याची क्वालिटी क्वांटिटी भारी आहे आणि रेट पण आम्हाला जमवून दिलेला आहे.
मस्त आहे.
सोफ्याची क्वालिटी आणि कलर फिनिशिंग एकदम जबरदस्त आहे. तरी सर्वांनी आवश्यक एकदा भेट द्या. Shri Mahalaxmi sofa.